पाच मिनिटाचा व्हिडिओ बनवतोय. पाच मिनिटात चालायचं, गप्पा मारायच्या. गप्पा मी मारणार, चालायचं आहे तुम्ही आणि मी दोघांनी पण चालायचं आहे. गप्पा मी का मारणार आहे मी गप्पा, तर जे काही बेसिक बेसिक आपल्याला वजन कमी करण्यासाठी, पोट कमी करण्यासाठी माहिती हवी आहे. एकदम साधं सिंपल, आपल्या घरातलंच कसं खायचं काय नाही खायचं, खाल्लं तर किती खायचं, ह्याच्या गप्पा मारत मारत पाच मिनटं आपल्याला चालणं पण होईल, कॅलरीज पण बर्न होतील, रक्तप्रवाह पण चांगला शरीरातून होईल. शक्यतो प्रत्येक तासाला थोडं थोडं चालायलाच पाहिजे आहे. आपण एकसारखं बसतो त्याच्यामुळं वजन वाढतं. तर चालू करूया. पाच मिनिटाचा टायमर लावला आहे, माझ्याबरोबर चाला. शक्यतो एक महत्त्वाची सूचना एक सांगायची होती, तुम्ही अनवाणी चाला, अनवाणी मातीत चाला, खड्यांमध्ये चाला. आमचं कसं झालं आहे, आमचा <clears throat> व्यवसाय आहे, आमचा व्यवसाय असल्यामुळे जिमचा कमीत कमी आठ नऊ तास आम्हाला शूज घालावा लागतो. शक्यतो मातीसंग पाय जोडलेले असावेत, कारण ते ॲक्युप्रेशर असतं, ॲक्युप्रेशर होतं आहे, माती पायाला लागू द्या, खडं टोचू देत पायाला. आणि परत तुम्ही आमच्याकडे ॲक्युप्रेशर लोकांच्याकडे जाणार, ॲक्युप्रेशर थेरपिस्टकडं. इतकं साधं सोपं आहे. गवताव चाला, आम्हाला विलाज नाही, काय काय ठिकाणी बदल हा ॲक्सेप्ट करायला लागतो. म्हणजे आम्हाला बूट शूज हा घालावाच लागतो, कारण <clears throat> जिममध्ये आम्हाला लोकांना शिकवताना आमचा पोशाख पण तसा असतो, त्यामुळे ते ठेवावा लागतो. पण तुम्ही जास्तीत जास्त शूज कमी वापरा. <clears throat> आमच्या माता भगिनी राग मानायचं नाही, घरामध्ये स्लीपर चप्पल जे जे काही स्वयंपाक करताना धुणं भांडे करताना वापरू नका. मोकळ्या पायाने चाला, तो पण शरीराला चांगला फायदा होतो. आणि जेवणामध्ये चार टाईम <clears throat> चावून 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 खायचं आहे. उपवास चालू आहे, तळलेलं जास्त नको, गोड जास्त नको, बॅलन्स ठेवा. परवा दिवशी मी व्हिडिओ बनवलेला आहे, जर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर दुसरे व्हिडिओ आहेत. आता ज्यांना चालायची सवय चांगली लागली त्यांनी जरा गुडघा वर येऊ द्या, पाय वर येऊ द्या, मस्तपैकी हालचाल होऊ द्या. चालायचं का? मागं पुढं पाय करणं म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी आपलं शरीर घेऊन जाणे. पाय वर येऊ द्या हा व्यायाम म्हणा. स्वतःला समजवा, मी चालतोय, पण चालतोय कसं, हे असं हे जर चालत असाल तर माझं शरीर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन निघालोय, म्हणजे हा व्यायाम म्हणायला नकोच माझ्या मते. चालायताना पाय वर येऊ द्या. माझे पहिले व्हिडिओ मी हळूहळू चाललोय, मी प्रत्येक वेळेला माझ्या शब्दातच बदल करत जाणार आहे, कारण तुमचा माइंडसेट पॉझिटिव्ह करायचा आहे. हळूहळू तुम्हाला सायन्समध्ये पण मी घेणार आहे. म्हणजे एक कॅलरीज, कॅलरीज काय आहे माहीत नाही, काय नाही, कुणाला काय सगळ्यांना माहीत असते असं नाही. हळूहळू सारखं थोडं थोडं थोडं, लय पण डोक्यात घ्यायचं नाही, फक्त हालचाली करायच्या ते एवढं लक्षात ठेवायचं. पाच मिनटं चालायचं आहे. प्रत्येक वेळेस व्हिडिओ टाकायची इच्छा असते, पण काय होतं आहे सारखं ते तुम्हाला पण नोटिफिकेशन यायला नको, आला का बाबा पुढं, आला का बाबा पुढं, पुन्हा म्हणणार कारणं कारणं सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करा. तुम्ही शिव्या देशील पुन्हा ह्याला काय काम आहे म्हणणार.
पण तुम्ही स्वतःहून पण थोडंसं वेळ द्या, व्यायाम करा, हालचाली ठेवा. बऱ्याच व्याधी, बरेच फोन आले, ऐकलं थोडंसं वाटतं. बऱ्याच लोकांना बी पी, शुगर बऱ्याच लोकांना आहे, तीस बत्तीस पस्तीस चाळीस वर्षाच्या लोकांना. म्हणजे हे काय बरोबर नाही एवढं, पण ठीक आहे, काय त्याच्यावर पर्याय आहे व्यायाम आणि आहार. पण बी पीची गोळी, शुगरचं काय जे ट्रीटमेंट चालू आहे, इन्सुलिन असेल, टॅबलेट असतील, अजिबात बंद करायचं नाहीत. ते काम माझं नाही, नाही, नाही. ते फक्त आपल्या डॉक्टरांचं काम आहे. तुमचे जे डॉक्टर आहेत, फॅमिली डॉक्टर, त्यांना देव खरोखर माना, त्यांचा सल्ला घ्या. मी फोनवरनं सांगणं आणि डॉक्टरांनी ट्रीटमेंट करणं हा जमीन आसमानचा फरक समजा. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय काही कुणीही सांगू दे, मीच नाही कुठला पण कोण पण माणूस होईल, थोडं ट्रीटमेंट घ्या. कारण मी विदाऊट चिरफाड करण्याचा डॉक्टर म्हणा, चिरफाड करणारे डॉक्टर वेगळे आहेत, त्यांचा सल्ला घ्या. आतलं आपल्याला काही समजत नसतं, त्यामुळे थोडंसं कुणाला निग्लेक्ट करायचं कुणाला नाही हे बघा. मी लगेच सांगतोय म्हणून मी गोड बोललो, काय केलो काय डोक्यात घ्यायचं नाही. पाणी भरपूर प्या, हालचाली करा आणि असंच सारखं सातत्यानं व्यायामात राहावा. आता ह्याला काय पैसे लागतात का, कुठं काय जॉबवर असाल, घरात असाल तर नुसतं उभं राहायचं आहे दोन बाय दोनच्या फरशीवर. पाय वर आला की चांगला व्यायाम होतोय. आणि व्यायाम घाम आला म्हणजे व्यायाम झाला नव्हे, ते एक शंका बाजूला काढा. मला काय काय मुद्दे सुचतील ते मी तुम्हाला सांगत जाईन. म्हणजे आप्पा गप्पा मारूया, चालत राहूया, व्यायाम करूया ह्या आपल्या थीममध्ये. <clears throat> त्यामुळे तुमच्या पण नॉलेजमध्ये भर पडेल. फक्त निगेटिव्ह व्हायचं नाही, निगेटिव्ह अजिबात व्हायचं नाही, सुट्टी द्यायची नाही, खायचं पोट भरून खायचं, पण घरातलं. कधी तर बाहेरलं खा वाटलं तर ठीक आहे ना, लिमिटमध्ये, प्रमाणात घरातलं खावा. फक्त चावून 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 खायचं. बाकीच्या माहिती मी सांगतच असतोय. तर अशा पद्धतीने आपलं बोलत बोलत पाच मिनिटाचं टायमिंग झालेलं आहे. हा व्हिडिओ टाकतो, नंतर थोड्या वेळानं अजून दहा मिनिटाचा होईल. संध्याकाळचा आता हलका हलका व्यायाम तो पण चालू करायचा आहे. <clears throat> आवडलं तर फक्त बघू नका, करत राहा. करत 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 इतका फरक पडत जाईल, म्हणजे प्रमाणापेक्षा बाहेर तुम्हाला इतकं चांगलं रिझल्ट येतील. वजन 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 घेऊन बसू नका, बाकीच्या व्याधी जवळ यायला नको, ह्याच्यावरती काम करूया. आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा. धन्यवाद.